काळी दौलतखान येथे एसीबीची धडक कारवाई. प्रभारी तालुका आरोग्य अधिकाऱ्याला लाच घेताना रंगेहात पकडले. काळी दौलतखान येथे आशा वर्करची नोकरी लावून देण्यासाठी वीस हजार रुपयांची लाच स्वीकारताना प्रभारी तालुका आरोग्य अधिकारी एसीबीच्या जाळ्यात अडकले. ही कारवाई काळी दौलतखान प्राथमिक आरोग्य केंद्रात सापळा रचून करण्यात आली. महागाव तालुक्यातील माळवाकद येथील एका महिलेला आशा वर्कर पदाची जागा भरण्यात येणार असून त्या जागेवर तुमची निवड करतो, त्याकरिता प्रभारी तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर नरेंद्र आडे यांनी एक लाख रुपयांची मागणी केली होती. सदर महिलेने आपली पात्रता असतानाही आपल्याला पैशाची मागणी करीत असल्याने याची तक्रार लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडे केली. एसीबीच्या पथकाने आज दिनांक एकतीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी साडेचार वाजताच्या दरम्यान काळी दौलतखान येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात सापळा लावून नोकरी लावून देण्यासाठी मागणी केलेले पैसे स्वीकारताना प्रभारी तालुका आरोग्य डॉक्टर नरेंद्र आडे यांना रंगेहात पकडून ताब्यात घेतले आहे. सदरची कारवाई अँटी करप्शन पोलीस निरीक्षक अमित वानखेडे, पोलीस निरीक्षक विनायक कारेगावकर, अंमलदार अब्दुल वसीम, सुधीर कांबळे, सचिन भोयर, महेश वाकोडे, सविता राठोड, चालक संजय कांबळे यांनी केली आहे. प्रभारी तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर नरेंद्र आडे यांची पुसद येथे विश्रामगृहावर चौकशी सुरू आहे.